मी कवळ घेता म्हणणं तर दूरच राहिलो ते वयच असं असतं ग या वयात ना जे संस्कार आणि सवयी लागतात ना ते आयुष्यभर टिकतात आपण ऑफिस वाली माणसं आपल्याला कुठे वेळ मिळतो त्याला द्यायला प्री स्कूल ला टाकूया काय फायदा नसतो का ते प्री स्कूल चा वगैरे बाबा आपल्या ऍक्शी मध्ये नाचण्या व्यतिरिक्त तिकडे काय होतं का संस्कार तर फार दूरच राहिले माझ्या मैत्रिणीने फोस्टर नावाचं प्री स्कूल सांगितले खूप छान आहे मी तर म्हणते आपण आत्ताच जाऊया तसे हा काही खात नाहीये भूक लागली तर वाटेत भरवेल नमस्कार वेलकम टू दोषप्रेस पण आम्हाला जरा शाळा बघायची होती जरा तुम्हीच आहात सांभाळूर शाळेचे सर्व सर्व आम्ही दोघंच आहोत मी पंकज जंगले मी सारिका जंगले आम्ही दोघं म्हणून सांभाळतो या सर तुम्ही स्कूल बघून घ्या हे बघा ही क्लासरूम किती सुंदर आणि स्वच्छ आहे नाही ही बघा ऍक्टिव्हिटी रूम पण शिकवणार फक्त तेवढंच ना रिडिंग ड्रॉइंग डान्सिंग वगैरे ते सगळं एवढंच नाही सर ह्या सोबत संस्कार दिले जाणार देवाच्या भक्ती पासून ते भारताच्या प्रत्येक सणापर्यंत ते साजरा मुलगा कुठे झालाय ना इतर मुलांसोबत पंक्तीमध्ये प्रार्थना म्हणा तुम्ही इथे गणेशोत्सव नवरात्र दहीहंडी हे सगळे सण एवढंच नाही आषाढी एकादशी गणतंत्र दिवस स्वातंत्र्य दिवस हे सगळं अगदी आपण नाट्य स्वरूपात मुलांकडनं करून घेतो यासोबतच गुड टच बॅक टच हे आपण शिकत असतो चांगलाय आम्ही तुम्हाला घरी जाऊन कळवतो नक्कीच नक्कीच चला बर ऐका जाऊन कशाला विचार करताय आता आलोचा घेऊन टाका ना ऍडमिशन रश्मी आधी घरी जाऊ मग ठीक आहे तू भरव त्याला पटकन निघूया बस ये बस बस मोबाईल द्या त्याशिवाय तो खाणार नाही हो देतो एक मिनिट अजूनही विचार करताय या शाळेत टाकायचं की नाही जिथे संस्कार मिळतात तिथेच आपला मुलगा हो ना थांबा चिडून आत निघून जाऊ नका हे बघा ते टॉपिक काय ना तो क्लिअर करा मी सतत कॉल केलं तर काय प्रॉब्लेम का आहे तुम्हाला बेडरूम मध्ये जाऊ नका बोल काय झालं मी सतत कॉल करते म्हणून मित्रांसमोर तुम्ही माझा हसू करणार का मी हसू नाही केले मी फक्त इरिटेट झाले इरिटेट ठीक आहे तुम्ही आधी इथे येऊन बसा आपण बसून बोलूया या बरं बोल काय बोलायचं तुला नाही तू आज मला सांगत की का करतेस तुम्हाला सारखा सारखा कॉल मी तुमच्यावर संशय घेते म्हणून तुम्हाला सतत कॉल करते असं वाटते वा तुम्हा का, का तुम्हाला मी कधीही म्हंटल की तुमच्या आजूबाजूला कोण आहे किंवा व्हिडिओ कॉल करा वगैरे माझं इतकंच म्हणणं असतं की तुम्ही ऑफिसला वेळेवर पोहोचलात का तुम्ही जेवलात का तुमचे डोकं तर दुखत नाहीये है ना हेच प्रश्न विचारते ना मी याच्या व्यतिरिक्त कधी दुसरा कुठला प्रश्न विचारला आजकाल लोकल मध्ये लोक चेंगरून मरतायत रिक्षात चोऱ्या होतायत मवाली बाईक वर येतो आणि चाकू बसकून निघून जातो छोट्या छोट्या गोष्टींवरून लोकांना एकमेकांच्या जीवावर उठले मला काळजी वाटते हो आणि मी का काळजी करू नको तुमची तुमच्याशिवाय मी माझं आयुष्य नाही इमॅजिन करू शकत कोण आहे तुमच्या शिवाय माझ फक्त इतकच म्हणणं की तुम्ही जेव्हा जेव्हा मेसेज करून मला तुमची हाल हवाली सांगणार नाही ना तेव्हा तेव्हा तुम्हाला कॉल करणार आणि हो माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास तो माझ्याशी एकनिष्ठ आणि तो खूप कमाल आहे मला काळजी वाटते हो तुमची रश्मी सॉरी मी मे, मी आजपासून दिवसातून तुझ्यासाठी खास वेळ काढत जाईन आई एक्सट्रीमली सॉरी सॉरी ची गरज नाही आहे आज फक्त स्वतःची